जय महाराष्ट्र. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे महाविकास आघाडीमधून जे अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत श्रीराम दयाराम पाटील यांच्या प्रचारार्थ आज मी रावेर लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना या ठिकाणी आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. बंधूंनो, लोकसभा ही निवडणूक पाच वर्षांनी येत असते आणि ही देशाची निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघाचा जो आपण लेखाजोखा एका प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एका उमेदवाराच्या हातामध्ये दिलेला होता की दहा वर्ष या मतदारसंघातल्या नवतरुणांच्या रोजगाराच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, महिलांच्या संरक्षणाच्या संदर्भातल्या समस्या असतील, एकूण उद्योगधंदे, वाढीव लघु उद्योग अशा वेगवेगळ्या समस्या आणि त्या समस्यांवर योग्य ते उपाय करून त्या समस्या सोडवण्यासाठी आपण यांना रावेर या लोकसभा मतदारसंघातनं दिल्लीमध्ये पाठवलेलं होतं. परंतु आपल्या लक्षामध्ये येत आहे की या मतदारसंघामध्ये फक्त आपल्या सगळ्यांच्या भावनेसोबत या मंडळींनी खेळण्याचं एक माध्यम बनवलेलं आहे. म्हणून आता जर आपण विचार केला तर या देशामध्ये, या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हुकुमशाहीची राजवट फोफावलेली आहे आणि या हुकुमशाहीला दाबण्यासाठी जर आपल्याला हे परिवर्तन आणि या परिवर्तनाच्या नांदीमध्ये जर आपला थोडा खारीचा वाटा जर आपल्याला द्यायचा असेल तर येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला जरूर मतदान करायचं आहे. पण बंधूंनो आणि भगिनींनो, मतदान तर करायचंच आहे आणि आपण सर्वजण मतदान नक्की कराल याची पण मला खात्री आहे. पण या सर्व विषयामध्ये मी आपल्या सगळ्यांना एकच या ठिकाणी सांगू इच्छितो की श्रीराम दयाराम पाटील सर्वसामान्य कुटुंबातनं शेतकऱ्याचा मुलगा, ज्याने स्वतःच्या पायावर उभं राहून एक स्वतःचं अस्तित्व या जिल्ह्यातच नव्हे या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं निर्माण केलेलं आहे. म्हणून असा एक शेतकरी जीवन जगलेला, सर्वसामान्य परिस्थितीची जाण असणारा आणि व्हिजनेबल उद्योग क्षेत्रामध्ये काय विकास केला गेला पाहिजे, तरुणांच्यासाठी कोणतं माध्यम वापरलं गेलं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी कोणता विचार केला गेला पाहिजे, शैक्षणिक या माध्यमामध्ये कोणत्या विषयाचा अभ्यास केला गेला पाहिजे, महिला संरक्षण हा विषय कशा पद्धतीने राबवला गेला पाहिजे, या सर्व क्षेत्राचा अभ्यास असणारा आणि चारित्र्य संपन्न कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नसलेला निष्कलंक असा उमेदवार या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडनं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभा आहे. म्हणून श्रीराम दयाराम पाटील यांना आपण मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये विजयी करण्यासाठी जर एकत्र झालो तर खरंच या रावेर लोकसभा मतदारसंघाचा गेल्या दहा वर्षात नाही तर मागच्या चाळीस वर्षांपासून जो विकास रखडलेला आहे तो विकास यांच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. मी आपणा सर्वांना विनंती करेल की लक्षात असू द्या, एम I D सीचं खोटं स्वप्न, टेक्सटाईल पार्कचं खोटं स्वप्न, त्यासोबतच युवा तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ असं म्हणणाऱ्यांसाठी ही योग्य संधी आपल्या सर्वांच्या समोर आज आलेली आहे. या सगळ्यांचा जो खोटेपणाचा बुरखा या लोकांनी बांधून चाळीस वर्ष रावेर लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींसोबत खेळलं गेलं, या सगळ्या लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय महाराष्ट्र.